श्री भैरवनाथ यात्रा उत्सव कमिटी कळंब यांच्या वतीने सर्वांना सस्नेह निमंत्रण. दरवर्षीप्रमाणे श्री भैरवनाथ यात्रा उत्सव चैत्र वद्य चौदा व पंधरा शके एकोणीसशे शेहेचाळीस मंगळवार दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी ते बुधवार दिनांक आठ मे दोन हजार चोवीस रोजी श्री भैरवनाथ यात्रा उत्सव साजरा होत आहे. तरी आपण आपले ढोल लेझीम आणून यात्रेत शोभा आणावी ही नम्र विनंती करण्यात येत आहे. मंगळवार दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते नऊ अभिषेक मांडव डहाळे शेरणी, सकाळी नऊ ते दहा श्री किरण पवार यांचे हार तुरे व मिरवणूक कार्यक्रम, रात्री नऊ ते दहा वरपे भजनी मंडळ कळंब, भक्तिशक्ती गुरुकुल कळंब यांचे सुस्राव्य भजन व पालखीची मिरवणूक होणार आहे. तसेच या यात्रेनिमित्त बैलगाड्यांचा भव्य शर्यतींचा कार्यक्रम सोमवार दिनांक सहा मे दोन हजार चोवीस व मंगळवार दिनांक सात मे रोजी सकाळी आठ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत संपन्न होणार आहे. यात्रेनिमित्त बुधवार दिनांक आठ मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत टकाटक ऑर्केस्ट्रा लय भारी हा ठेवण्यात आलेला आहे. तसेच बुधवार दिनांक आठ मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता भव्य कुस्त्यांचा जंगी आखाडा संपन्न होणार आहे. तसेच बुधवार दिनांक आठ मे रोजी रात्री दहा वाजता महाराष्ट्रातील एक नंबरचा तमाशा कैलासवासी तुकाराम खेडकरसह पांडुरंग मुळे मांजरवाडीकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ संपन्न होणार आहे. बैलगाड्याची भव्य शर्यत ठेवण्यात आली आहे. या निमित्ताने प्रथम क्रमांकाच्या बैलगाड्यास रुपये एक लाख एक रुपये समस्त ग्रामस्थ कळंब तर्फे व एक नंबर फळीफोड गाड्यांसाठी दोन दिवसासाठी दहा हजार एक रुपये सत्याऐंशी सत्याऐंशी बैलगाडा संघटना कळंब याच यांच्यातर्फे, तसेच द्वितीय क्रमांकाच्या गाड्यास रुपये पंच्याहत्तर हजार एक रुपये समस्त ग्रामस्थ कळंब यांच्यातर्फे व दोन नंबर फळीफोड बैलगाड्यास दोन दिवसांसाठी दहा हजार एक रुपये प्रमोद शेठ बबनराव कानडे माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्यातर्फे ठेवण्यात आलेला आहे. तसेच तृतीय क्रमांकाच्या बैलगाड्यास एकावन्न हजार एक रुपये समस्त ग्रामस्थ कळंब यांतर्फे व तीन नंबर फळीफोड बैलगाड्यासाठी दोन दिवसासाठी रुपये सहा हजार एक श्री तुकाराम शेठ विठ्ठल कानडे माजी अध्यक्ष शरद बँक यांच्यातर्फे ठेवण्यात आलेला आहे. तसेच चतुर्थ क्रमांकाच्या बैलगाड्यास रुपये एकवीस हजार एक रुपये यामध्ये दहा हजार रुपये समस्त ग्रामस्थ कळंब व अकरा हजार रुपये सौरभ शांताराम भालेराव नांदूर व संपत कैलास कानडे व तसेच चार नंबर फळीफोड गाड्यांसाठी चार हजार एक रुपये विशाल कानडे व प्रदीप भालेराव तर्फे ठेवण्यात आलेला आहे. पुढील प्रमाणे नंबर फायनल पहिल्या दिवसासाठी बक्षिसे फायनल क्रमांक एक मोटरसायकल रमेश शेठ यशवंत शेठ कानडे तसेच नितीन शेठ बाळासाहेब भालेराव यांच्यातर्फे, फायनल क्रमांक दोन मोटरसायकल चोपर ग्रुप बैलगाडा संघटना कम कमलजा देवी क्रीडा मंडळ, फायनल क्रमांक तीन रुपये पंधरा हजार रुपये नामदेव शेठ थोरात साहेब अध्यक्ष बोलतेदार संघटना मंचर फायनल क्रमांक चार अकरा हजार रुपये श्री दत्तात्रय ज्ञानेश्वर भालेराव सर यांच्यातर्फे. फायनल क्रमांक पाच सात हजार पाचशे विभागून श्री महेश नामदेव भालेराव तंटामुक्त अध्यक्ष कळंब, श्री रामदास भीमाजी भालेराव उद्योगपती व कैलासवासी शंकर खंडू कानडे स्मरणार्थ प्रशांत शंकर कानडे यांच्यातर्फे. फायनल क्रमांक सहा रुपये पाच हजार प्रमोद शेठ कानडे मित्रमंडळ. क्रमांक सात ला कूलर संजय नागेश गेनभाऊ भालेराव व दत्तात्रय शंकर भालेराव हॉटेल समाधान यांच्यातर्फे. फायनल क्रमांक टेबल फॅन गणेश वरपे. क्रमांक नऊ ट्रॉफी चषक संदेश शांताराम भालेराव. फायनल क्रमांक दहा ट्रॉफी चषक संदेश शांताराम भालेराव. तसेच दुसरा फायनल एक नंबर दुसरा दिवस पुढील बक्षिसे ठेवण्यात. फायनल क्रमांक एक ला मोटरसायकल श्री बाळासाहेब बेंडे पाटील चेअरमॅन भीमाशंकर सहकारी साखर कारखाना, ज्योतिताई निलेश येवले, अंजली बाळासाहेब भालेराव, रश्मी योगेश मोरे, रेश्मा भाऊ काळे. तसेच फायनल क्रमांक दोन याला मोटरसायकल देवेंद्र शेठ चेअरमॅन शरद सहकारी बँक, उपसरपंच संतोष बाळू भालेराव, कमलेश रोहिदास वरपे, दत्तात्रय गंगाधर शेठ कानडे, केतन किसनराव कहडणे, महेंद्र अशोक पारधी यांच्यातर्फे. क्रमांक तीन ला पंधरा हजार रुपये महाराष्ट्र बलुतेदार संघटना अध्यक्ष संस्थापक माननीय नामदेव शेठ थोरात मंचर. फायनल क्रमांक चार ला अकरा हजार रुपये विनोद शेठ विठ्ठल भालेराव यांच्यातर्फे. क्रमांक पाच ला सात हजार पाचशे तंटामुक्ती अध्यक्ष कळंब महेश नामदेव भालेराव व उद्योजक रामदास भीमाजी भालेराव व कैलासवासी शंकर खंडू कानडे स्मरणार्थ प्रशांत शंकर कानडे यांच्याकडून. क्रमांक सहाला पाच हजार प्रमोद शेठ कानडे मित्रमंडळ. फायनल क्रमांक सात ला कूलर गणेश तरुण मंडळ शिरा मळा अण क्रमांक आठ ला टेबल फॅन तसेच टेबल फॅन गणेश बबन वरपे यांच्याकडून. फायनल क्रमांक नऊ ला ट्रॉफी चषक. फायनल क्रमांक दहा ला ट्रॉफी चषक संदेश प्रमोद कोप कोकडे चोपर साऊंड सिस्टीम यांच्याकडून. तसेच घाटाचा राजा रुपये एकतीस हजार एक संजय शेठ व राजेंद्र शेठ नारायण भालेराव यांच्याकडून. तसेच वीस फीट वीस फुटावरून कांडेबारीक याकरिता रुपये पाच हजार पाचशे पंचावन्न श्री नंदराम विष्णू भालेराव सर यांच्यातर्फे. तसेच रुपये पाच हजार पाचशे पंचावन्न श्री दत्तात्रय भीमाजी भालेराव माजी रेंजर वन खाते यांच्यातर्फे. तसेच आकर्षक बारी रुपये आठ हजार यांपैकी रुपये पाच हजार श्री अशोक शेठ डुकरे संस्थापक सद्गुरू लॉन्ड्री अँड ड्राय क्लीनर एकलहरे व रुपये तीन हजार श्री ज्ञानेश्वर निवृत्ती डोके माजी उपसरपंच एकलहरे. तसेच दोन दिवसात सर्वात आतून येणाऱ्या गाड्यास भव्य चषक श्री अजय पांडुरंग विश्वासराव बैलगाडा संघटना यांच्याकडून ठेवण्यात आला आहे. तसेच घोड्यांच्या शर्यती याकरिता प्रथम क्रमांक रुपये दोन हजार एक, द्वितीय क्रमांक एक हजार एक व तृतीय क्रमांक पाचशे एक श्री डॉक्टर संतोष गंगाराम वायाळ पशुवैद्यकीय अधिकारी लंबी योद्धा यांच्यातर्फे ठेवण्यात आला आहे. तर या यात्रेकरिता सन्माननीय देणगीदार कळंब यांनी सुद्धा भरघोस अशी देणगी दिली आहे. तसेच समस्त ग्रामस्थ मंडळी कळंब यांच्यातर्फे जास्तीत जास्त यात्रेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन भक्तांना व यात्रेकरूंना करण्यात आलेलं आहे. चला तर मग कळंबच्या यात्रेला यायचं जरूर आणि आनंद लुटायचा. मुख्य संपादक अय्यूब शेख, कळंब, तेज तुफान न्यूज चॅनल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.